जय महाराष्ट्र. राज्यातून एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिल्यानंतर ठाकरे गटाने त्याबद्दल एक महत्त्वाची याचिका सुप्रीम कोर्टामध्ये टाकली होती. या याचिकेवरती अनेक वेळा सुनावणी झाली आहे, परंतु नेमकं पक्ष आणि चिन्हाबद्दल निर्णय घेण्यात आला नाही. सुप्रीम कोर्ट फक्त तारखेवर तारीख देत आली आहे. त्यामुळे ठाकरे गट सुद्धा चिंतेमध्ये आहे, कारण येत्या दोन किंवा तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहे. जर या निवडणुकापूर्वी सुप्रीम कोर्टाने योग्य तो निकाल दिला नाही तर ठाकरे गटासाठी मोठं चॅलेंज असणार आहे, कारण त्यांना धनुष्यबाण चिन्हावरती निवडणूक लढवता येणार नाही, तर त्यांना दिलं गेलेलं चिन्ह म्हणजे मशाल, त्यावरच त्यांना निवडणूक लढवावी लागणार आहे. सध्या धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे आहे आणि मूळ शिवसेना ही शिंदेंचीच आहे अशी असं निवडणूक आयोगाने निर्णय दिला आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की सुप्रीम कोर्टाने काय निर्णय देण्यात येणार आहे. आता दोन दिवसानंतर असलेली सुनावणी सुप्रीम कोर्टाने पुन्हा पुढे ढकलली आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट कोणाच्या दबावाखाली आहे का हा महत्त्वाचा प्रश्न समोर येत आहे. आता शिंदे गटाने याबाबत कोणता निर्णय घेतला आणि ठाकरे गटाने याबाबत कोणता निर्णय घेतला याबद्दल अजून कुठलीच माहिती समोर आली नाही, परंतु सुप्रीम कोर्ट तारखेवर तारीख देत आहे आणि ठाकरे गट योग्य त्या निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये आहे.